पॅरालिसिस म्हणजेच अर्धांगवायू ही एक गंभीर समस्या आणि आयुष्याला अडथळा आणणारी स्थिती आहे. परंतु आता अशा अनेक रुग्णांसाठी जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर हे एक आशेचा किरण ठरत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांनी शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. या शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळामार्फत डॉक्टर सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या जयवंत नगर, किल्ले मच्छिंद्रगड येथील जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर हे पॅरालिसिस रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत आहे. जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये फिजिओथेरपी, योगा व व्यायामाच्या योग्य उपचार पद्धतीमुळे पॅरालिसिसच्या रुग्णांमध्ये चांगले परिणाम दिसत आहेत. या ठिकाणी दाखल होताना चालताही येत नसलेले रुग्ण येथील उपचारांनी काही दिवसातच स्वतःच्या पायावर चालताना दिसत आहेत. या ठिकाणी कार्यरत असलेले फिजिओथेरपिस्ट विठ्ठल पाटील यांनी सांगितले की जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये पॅरालिसिस झालेल्या रुग्णांवर विना औषधे, गोळ्या किंवा इंजेक्शन व्यतिरिक्त फिजिओथेरपी, योगासने व योग्य व्यायाम पद्धतीने उपचार केले जात असून या उपचाराने रुग्णांमध्ये सकारात्मक बदल दिसत आहेत.
नमस्कार, मी विठ्ठल पाटील, जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल. आदरणीय सुरेशबाबा भोसले व आमदार अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल अ, या कॅम्पसमध्ये मी फिजिओथेरपी या विभागाला कार्यरत आहे. तसंच आमच्या इथे अ, आयुर्वेदिक पंचकर्म, तसंच कायचिकित्सा विभाग, तसंच अ, बालरोग विभाग या ठिकाणी बी एम एस कॉलेज अ, हा मोठा कॅम्पस आहे. तर इथं सर्व रोगावर अ, चांगल्या प्रकारे निदान केलं जातं. तसंच त्यातून अ, त्या आजारापासून मुक्ततासुद्धा अ, केली जाते. आत्ताच तुम्ही बघितलं की जे पॅरालिसचे दोन पेशंट आपल्या इथं अतिशय अ, चांगल्या रीतीने त्यांना हँडल करून त्या पॅरालिसमधून मुक्तता दिलेली आहे व ते अतिशय चांगल्या प्रकारे चालतात. तसंच लहान मुलं, सी पी चाइल्ड याच्यावर सुद्धा इथं अगदी अ, माफक दरात उपचार केले जातात.
सध्या देशभरात आयुर्वेदाकडे लोकांचा कल झपाट्यानं वाढताना दिसत आहे. रसायनमुक्त, नैसर्गिक आणि दुष्परिणामविरहित उपचार पद्धतीमुळे अनेक जण आयुर्वेदाकडे वळत आहेत.
पॅरालिसिस सारख्या क्लिष्ट आजारावर देखील आयुर्वेद आणि फिजिओथेरपी उपचार पद्धती प्रभावी ठरत असल्याचे उदाहरण म्हणजे जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर. या ठिकाणच्या उपचार पद्धतीमुळे आमच्यात मोठ्या प्रमाणात फरक पडला असून आम्हाला पुन्हा स्वतःच्या पायावर चालायला आणि बोलायला शिकवले असल्याचे या ठिकाणी उपचार घेणाऱ्या रुग्णांनी सांगितले.
माझं नाव सुभाष रामचंद्र थोरात, गाव माझं ओंड. हे मला एक अंगी झाल्यापासून माझं पंचवीस ते तीस लाख रुपये गेले. ऑपरेशन झालं, कवटी काढून पोटात ठेवली, पुन्हा कोल्हापूरला नेलं, पुन्हा मागं आलो, कवटी पुन्हा घातली, पुन्हा कोल्हापूरला नागरमोळे झाली, पुंगी शिरगाव झालं. तिकडं आलो आणि घरीच होतो. मला पुन्हा इकडं असं असं बातमी लागली. एक मनोज शीट सळीतलं घेऊन गेलं, मग त्यात मॅच द्यायचंच घेतला, इथं जायचंच. मग इथं आलो, ती पहिल्या दिवशी आल्यापासून दुसऱ्या दिवशी आल्यापासून मला फरक पडला. पाटलांनी काही इंजेक्शन केलं नाही, गोळ्या दिल्या नाही, काही नाही. पण असं नुसतं माझ्याकडं करून घेतलं. तिने काही थोडं तिकडं तिकडं शिरा दाबल्या, त्यामुळं मला इथनं पाटलाने मला सरळ केलं. आता खोलीतनं तिकडनं निघालो म्हणजे आता येडा मारून बाहेर जातो, बाहेर वाचायचं खुर्चीवर बसतो आणि तिकडं वाय तिकडनं डांबरावनं थोडं चालतो आणि मागं येतो आणि मग रूममध्ये जातो. आता सकाळी एक वेळा झाला आहे. आता जरा जमानं जेवायचं जेवायचं आणि पुन्हा आणखीन एक, आणि पुन्हा पाच वाजता एक.
माझं नाव मोहन मुरलीधर मामुनी, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मला म आठ महिन्यापूर्वी वडूज येथे राहत्या घरी मला उजव्या बाजूच्या संपूर्ण बाजूला पॅरालिसिसचा अटॅक आला. अटॅक आल्यानंतर मला बाहेर न्यायला वेळ नव्हता, म्हणून हॉस्पिटलमध्ये नेऊन मला ॲडमिट केलं. मला बोलता येत नव्हतं, डायरेक्ट नेलं आणि तीन चार दिवस झालं त्यांनी हॉस्पिटलमध्ये ठेवलं. त्यानंतर मुरु नागर मुरुडी म्हणून जे कर्नाटकमध्ये गाव आहे ह्या आजारासाठी प्रसिद्ध आहे, म्हणून तिथं पाच हेलपाटे हेलपाटे याचा अर्थ असा की पाच वेळा मी जाऊन आलो. त्यांनी पुन्हा पाच वेळा सांगितलं, तुम्ही आता पाच वेळेनंतर संपलेलं आहे, तुम्ही नाही आला तरी चालेल. तरीसुद्धा मी पाच हेलपाटे झाल्यानंतर माझे उजव्या बाजूचे चा पा चालण्यासाठी मला येत नव्हतं. तर मी इथं माझ्या मुलीकडे आलो होतो गोटखिणीला. तर मला माझ्या भावानी फोन केला की असं असं किल्ले मच्छिंद्रगड येथे जयवंत हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये ह्या रोगावर निदान करून देतात. त्याप्रमाणे मी इथं आत्ता आठ दिवस इथं राहिलो आणि आठ दिवसात माझे प प पाय वगैरे सगळे चालायला लागले आणि मी चांगल्या प्रकारे आता वागतो वागतो याचा अर्थ राहतो. डॉक्टर डॉक्टरांनी ट्रीटमेंट ही एक प्रकारच्या चांगल्या पद्धतीने दिली, त्यामुळे मी चांगल्या प्रकारे उ उभा राहतो, चालतो.
जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये फिजिओथेरपीबरोबरच लहान मुले, महिला यांच्यावर देखील आयुर्वेदिक उपचार करण्यात येतात. या ठिकाणी कायाचिकित्सा, पंचकर्म, बालरोग, स्त्रीरोग इत्यादींचे स्वतंत्र व सर्व सोयीयुक्त असे सुसज्ज विभाग आहेत. या आयुर्वेदिक हॉस्पिटलमुळे सातारा, सांगली तसेच कोल्हापूर या भागातील लोकांना याचा मोठा फायदा होत असून पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक संशोधनाचा संगम असलेले जयवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर हे आयुर्वेदामधील एक महत्त्वाचं पाऊल ठरत आहे.